नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे आदर्श शिक्षणतज्ज्ञ ही बोधकथा. राष्ट्रीय विचारसरणीतून लाभलेली प्रेरणा, जिद्द यातून निर्माण झालेल्या ध्येयवादातून समाजात शिक्षणाची गोडी लावण्यासाठी असाधारण कष्ट घेणारे जुन्या पिढीतील एक शिक्षणतज्ज्ञ म्हणजे आबासाहेब अत्रे. आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांच्या आडनावाशी केवळ साधर्म्यच नाही, तर त्यांच्याप्रमाणेच पुण्यातील सामाजिकदृष्ट्या दुर्बल लोकांमध्ये आबासाहेबांनी शिक्षणाचा प्रसार केला. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत त्यांनी विविध शैक्षणिक प्रयोग केले. कष्टकऱ्यांनी शिकून मोठे व्हावे यासाठी रात्रप्रशालाही सुरू केली. एकोणीसशे तीस चाळीसच्या दशकात मुलींनी शिकावे असे वातावरण नव्हते. मात्र त्यांनी पालकांनी मुलींना आपल्या शाळेत शिकण्यासाठी पाठवावे यासाठी प्रयत्न सुरू केले. प्रथम त्यांनी स्वतःच्या मुलींना आपल्या शाळेत घालण्याचा धाडसी निर्णय घेतला. आबांची थोरली मुलगी ही रास्तापेठ एज्युकेशन शाळेची पहिली विद्यार्थिनी. अनेक वर्षे मुलांसोबत शिकणारी एकमेव मुलगी अशीच तिची ओळख होती. मुख्याध्यापकांच्या मुली शाळेत शिकतात हे पाहून येथे आपल्याही मुली सुरक्षित राहतील या विश्वासाने शाळेतील मुलींची संख्या हळूहळू वाढू लागली. आबांच्या मुली म्हणजे शास्त्रीय गायिका डॉक्टर प्रभा अत्रे व भूलतज्ञ गायिका डॉक्टर उषा वाघ. आबासाहेब एकोणीसशे अडुसष्ट एकोणसत्तर मध्ये सर्वप्रथम इंग्लंडला गेले. तेव्हाचा हा प्रसंग. त्या काळात परदेश प्रवास हे अप्रूप असे. त्याचवेळी मानवाने नुकतेच चंद्रावर मानवासह पहिले रॉकेट पोचवले होते. आबांना हे समजताच चांद्र मोहिमेबद्दल शाळेतील मुलांना अधिक माहिती व्हावी याचीच त्यांना ओढ लागली. एका प्रदर्शनात त्यांना रॉकेटचे मॉडेल दिसले. दौरा संपवून भारतात परतलेल्या आबांनी स्वतःला, पत्नीला इतकेच काय दोन्ही मुलींना काही आणले नाही. मात्र तिसरी मुलगी मानलेल्या आपल्या शाळेला आणि शाळेच्या अंगाखांद्यावर खेळणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी त्यांनी रॉकेटचे मॉडेल आणले. शाळा, शिक्षण व विद्यार्थ्यांप्रती असलेल्या अशा ध्येयवेड्या शिक्षकांमुळेच उद्याची उज्ज्वल पिढी घडत असते. धन्यवाद.